नमस्कार वृषभ राशीच्या संयमी, प्रामाणिक आणि कष्टकरी भाविकांनो, आज 3 जुलै 2025 गुरुवार, आषाढ शुद्ध दशमीचा दिवस आहे. हा दिवस तुम्हा वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी अंतर्मुखतेचा, मनाचा आणि दैनंदिन जीवनात स्थिरता आणण्याचा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. या दिवशी मनात असलेली अनिश्चितता, निर्णयांची गोंधळलेली स्थिती आणि काही आर्थिक अथवा कौटुंबिक विषयांची गुंतवणूक अधिक स्पष्टतेने समोर येण्यास सुरुवात होईल. वृषभ राशीचा स्वभाव शांत, प्रगल्भ आणि विचारपूर्वक कृती करणारा असतो. त्यामुळे या राशीच्या जातकांसाठी आजचा दिवस विशेषतः मानसिक स्पष्टता, कुटुंबातील संवाद आणि वैयक्तिक आरोग्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी फार उपयुक्त ठरेल. आजच्या दिवशी सूर्य मिथुन राशीत भ्रमण करत असून तुमच्या राशीच्या दुसऱ्या भावात आहे. यामुळे आर्थिक स्थैर्य, बोलण्यात सौम्यता आणि कुटुंबाशी निगडीत गोष्टींचा विचार करावा लागेल. काही वृषभ जातक आज आर्थिक व्यवहारांमध्ये यशस्वी वाटाघाटी करतील. त्याचवेळी शुक्र ग्रह हा तुमचा राशीस्वामी असून तोही मिथुन राशीत आहे. त्यामुळे तुमचं लक्ष सौंदर्य, संबंध, नातेसंबंध आणि जीवनशैली याकडे अधिक असेल. यामुळे तुम्हाला काही गोष्टींची नव्यानं जाणीव होईल, विशेषतः ज्या गोष्टींवर आजवर दुर्लक्ष झालं होतं. गुरुवार असल्यामुळे बृहस्पतीचा प्रभाव तुमच्या नवम स्थानावर आहे. त्यामुळे धर्म, गुरु, दीर्घ प्रवास आणि तत्वज्ञान या विषयांची अधिक प्रकर्षाने जाणीव होईल. आज आषाढ शुद्ध दशमी असल्यामुळे धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस महत्त्वाचा आहे. ही दशमी पापमोचनी दशमी म्हणूनही काही भागात ओळखली जाते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, व्रत, अन्नदान, गौसेवा आणि गुरुसेवा यास विशेष महत्त्व दिलं जातं. वृषभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस ही एक संधी आहे आपल्या नित्यकर्मात भक्तिभाव आणण्याची, आपल्या घराच्या वातावरणात अध्यात्म आणि शांतता आणण्याची. काही व्यक्तींच्या मनात मागील गोष्टींबद्दल अपराधभावना असेल तर या दिवशी मनोमनी क्षमा मागून नव्या सुरुवातीचा निर्धार करणे अत्यंत फलदायी ठरू शकते. घरगुती वातावरण आज सकाळी थोडंसं शांत, पण संध्याकाळी चैतन्यपूर्ण होण्याची शक्यता आहे. सकाळपासूनच मन विचारमग्न असू शकतं.
काही जुन्या गोष्टी, नातेसंबंधांतील गुंतागुंत किंवा आधी घेतलेले निर्णय याविषयी मनात विचार सुरू राहतील. पण वृषभ राशीच्या लोकांमध्ये असणारी भावनिक सहनशक्ती आणि समजूतदारपणा त्यांना या गोष्टी मनात साठवून ठेवता सोडून देण्यासाठी मदत करतो. दाम्पत्य जीवनात आज काही क्षण शांततेचे आणि काही क्षण संवादाच्या गरजेचे वाटू शकतात. जोडीदाराशी तक्रारी करण्याऐवजी ऐकण्यावर भर दिल्यास नातं अधिक बळकट होईल. जर तुम्ही प्रेमसंबंधात असाल तर आज एखाद्या जुन्या गैरसमजावर चर्चा करून त्यावर पडदा टाकण्याची योग्य वेळ आहे. आरोग्याच्या दृष्टीने आजचा दिवस मध्यम स्वरूपाचा राहील. थकवा, अपचन, आळस, अंगदुखी यांसारख्या लक्षणांचा अनुभव काही वृषभ राशीच्या लोकांना होऊ शकतो. विशेषतः संथ जीवनशैली आणि दीर्घ बसून राहण्यामुळे शरीरात जडत्व निर्माण होऊ शकतं. यासाठी सकाळी काही वेळ योग, सूर्यनमस्कार किंवा चालणे यावर भर द्यावा. खाण्यापिण्याची शिस्त पाळणे फार गरजेचं आहे. गोड आणि तेलकट पदार्थ टाळून फळं, ताक, हरित सूप याचा आहारात समावेश करा. मानसिक आरोग्यासाठी आज ध्यान, प्रार्थना किंवा शांत संगीत ऐकणं लाभदायक ठरेल. काहींना झोपेच्या सवयी सुधारण्याची गरज वाटू शकते. विशेषतः रात्रीचं मोबाईल वापरणं कमी केल्यास दुसऱ्या दिवशी शरीर अधिक उत्साही राहील. आर्थिक घडामोडींच्या संदर्भात आजचा दिवस स्थिरतेचा आहे. ज्या व्यवहारांची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होतात त्याबाबत काही शुभ संकेत मिळू शकतात. काही वृषभ राशीचे व्यावसायिक नवीन भागीदारी, विस्तार किंवा छोट्या प्रमाणावर गुंतवणुकीचा विचार करू शकतात. पण यामध्ये कोणतेही निर्णय घाईने न घेता प्रत्येक पैशाचा हिशोब तपासून कृती करावी. नोकरी करणाऱ्यांसाठी वरिष्ठांशी आज बोलण्याचा योग्य काळ आहे, विशेषतः जर तुमच्या जबाबदाऱ्या वाढत असतील किंवा नवीन प्रकल्पांवर काम करत असाल. काही जणांना ऑफिसमधून कौतुक होईल, पण ते आपल्या कामगिरीवर लक्ष ठेवून टिकवणं आवश्यक आहे. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस एकाग्रतेचा आहे. मन भटकण्याची शक्यता आहे, पण जर तुम्ही वेळेचं नियोजन केलं आणि विषयवार अभ्यासावर भर दिला तर प्रगती निश्चित आहे. काहींना त्यांच्या गुरूंमार्फत किंवा मार्गदर्शकांकडून एखादं प्रेरणादायी वाक्य मिळेल, जे पुढील तयारीसाठी बळ देईल. शिक्षणाच्या बाबतीत आज घेतलेले निर्णय दीर्घकाळ फायदेशीर ठरू शकतात.
सप्ताहातील सणोत्सवांच्या पार्श्वभूमीवर 3 जुलै हा दिवस आषाढ शुद्ध दशमी असल्यामुळे हा पावन दिवस आहे. देवशयनी एकादशीच्या आधीचा हा दिवस असल्याने भक्तिमार्गावर असलेल्यांनी आज साधना सुरू केली तर एकादशीला अधिक फलदायी होईल. काही भागांमध्ये आजच्या दिवशी विष्णूला तुळशीपत्र, गाईला गूळ आणि गरजू व्यक्तीला अन्नदान केल्यास पितृदोष कमी होतो असं मानलं जातं. आजच्या दिवशी काही प्रभावी उपाय केल्यास ग्रहांचा अनुकूल परिणाम अधिक वाढेल. सकाळी उठून स्नानानंतर पिवळ्या कपड्यांचा उपयोग करावा. गुरु बृहस्पतीच्या कृपेकरिता बृहस्पते नमः हा मंत्र 108 वेळा जपावा. घरातील देवघरात हळद आणि चंदनाने तिलक करावं. एका पिवळ्या फुलावर आपली इच्छा लिहून ती पाण्यात विसर्जित करावी. संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ एका मातीच्या दिव्यात तूप आणि हळद घालून दिवा प्रज्वलित करावा. गुरुवारी ब्राह्मणाला पिवळा फळ किंवा पुस्तक दान केल्यास दीर्घकाळ सकारात्मक ऊर्जा टिकते. आजचा दिवस मानसिक स्थैर्य, धार्मिक जाणीव आणि आत्मशोधाचा आहे. वृषभ राशीचे लोक जे नेहमीच प्रयत्नशील असतात, त्यांच्या पाठीमागे ग्रहांचा धीमा पण स्थिर पाठिंबा आहे. आजची प्रत्येक कृती ही उद्याच्या समाधानासाठी एक टप्पा आहे. त्यामुळे जरी कोणती गोष्ट लगेच फलदायी वाटली नाही, तरी तुमची मेहनत आणि समर्पण भविष्यात नक्की फळ देईल. तुमच्यामधील सहनशक्ती आणि नीतिमत्ता हेच आज तुमचे मोठे सामर्थ्य ठरणार आहे. तुम्ही जर घर, कुटुंब, नाती आणि धर्म या गोष्टींमध्ये समतोल ठेवू शकलात तर या दिवसाचं सोनं होईल. जर तुम्हाला हे विस्तृत राशीभविष्य उपयुक्त, अंतर्मुख करणारे आणि दिशा दर्शवणारे वाटले असेल तर आमचा चॅनेल जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या प्रोत्साहनामुळेच आम्ही दररोज अशीच विचारपूर्वक आणि सखोल ज्योतिष मार्गदर्शिका तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो. सुखी संसारासाठी आजचा सुंदर सुविचार असा: आपल्या कर्मात श्रद्धा असेल तर विधीला चिंता नाही. म्हणजेच आपण जे करतो त्यावर विश्वास ठेवा, कारण नशिबाचा दरवाजा आपल्या कृतीवर अवलंबून आहे. म्हणून आजचा दिवस नम्रतेने, प्रामाणिकतेने आणि मन शांतीने जगा. आपले जीवन अधिक आनंदी, समृद्ध आणि अर्थपूर्ण बनवण्याचा यशस्वी प्रयत्न आजपासून सुरू करा. शुभम भवतु.